चलो दिग्रस की ओर. बुद्धगया महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी भव्य धरणे आंदोलन. नमस्कार, आपण पाहत आहे my India news channel. Bodhgaya हे जागतिक बुद्धांच्या पवित्र स्थळापैकी एक असून या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाला दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली. येथूनच जगभर बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार झाला. त्या ठिकाणी महाबोधी महाविहार बांधण्यात आले आहे. ते विहार आज ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. बौद्ध धर्माच्या विसंगत असे कर्मकांड ब्राह्मणाद्वारे तेथे रोज केले जातात. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बावीस प्रतिज्ञाच्या विरोधात दररोज उघडपणे काम सुरू आहे. जगभरातील बौद्ध अनुयायी या पवित्र स्थळाला भेटी देतात तेव्हा दान रुपये प्रचंड दान देतात, जे आज ब्राह्मणाच्या हातात जाते. त्यामुळे जागतिक बौद्धांच्या आस्था, श्रद्धा व भावना दुखावल्या जात आहे. बी टी एम सी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास याद्वारे या महाविहारा महाविहाराचे व्यवस्थापन चालविले जाते, ज्यामध्ये एक जिल्हाधिकारी गया हा हिंदू तसेच चार हिंदू सदस्य आहेत तर चार बौद्ध सदस्य आहे. म्हणजेच या कमिटीमध्ये हिंदूचे वर्चस्व आहे. त्यामुळे हे महाविहार बौद्धां ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. बी टी एम सी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी जगभरातील व भारतातील भिक्खू संघ व भारतातील बौद्ध अनुयायी बौद्धगया येथे महाविहारासमोर उपोषणाला बसले आहेत. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी दिग्रस येथे गुरुवार रोजी दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीसला एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित केले आहे. तरी सदर आंदोलन यशस्वी करण्यासाठी दिग्रस तालुक्यातून सर्व श्रद्धावान बौद्ध बंधू भगिनींना आवाहन करण्यात येत आहे की लाखोंच्या संख्येत उपस्थित राहावे. प्रमुख मार्गदर्शक भंते प्राध्यापक डॉक्टर खेमधम्मो महा महास्थवीर मुळावा, भंते नागघोष महाथेरो वटफळी. गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीसला दुपारी बारा ते पाचपर्यंत. स्थळ तहसील कार्यालय दिग्रस. विनीत मालन बौद्ध विहार सिद्धार्थनगर, सम्राट अशोक बुद्ध विहार पडगिलवार लेआउट दिग्रस, सम्राट अशोक बुद्ध विहार रमाईनगर, पंचशील बौद्ध विहार आंबेडकर नगर, बोधिवृक्ष बौद्ध विहार गंगानगर, शांतिदूत बौद्ध विहार भीमनगर, समता बौद्ध विहार समता कॉलनी, धम्मचक्र बौद्ध विहार चिंचोली क्रमांक दोन, सारनाथ बौद्ध विहार रोहनादेवी, मधुरत्न बौद्ध विहार हरसूल, बौद्ध विहार इसापूर, मुदिता बौद्ध विहार दत्तापूर, पंचशील बौद्ध विहार तिवरी, रमाई बौद्ध विहार चिंचोली क्रमांक एक, त्रिरत्न बौद्ध विहार लाखरायजी, क्रांतिसूर्य बौद्ध विहार कलगाव, सांची बौद्ध विहार कलगाव, सिद्धार्थ बौद्ध विहार रामनगर, सम्राट अशोक बुद्ध विहार विठाळा, चंद्रमणी बौद्ध विहार विठोली, जय भीमनगर बौद्ध विहार तुपटाकळी, लिंबोनी बुद्ध विहार चिरकुटा, पंचशील बुद्ध विहार आमला, बौद्ध विहार काटी, बौद्ध विहार तिवरी प्लॉट, न्यू भीमज्योत बौद्ध विहार आरंभी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध विहार आष्टा, श्रावस्ती बौद्ध विहार महागाव, भीमज्योत बौद्ध विहार डोळंबी, ज्ञानज्योत बौद्ध विहार डोळंबा, श्रावस्ती बौद्ध विहार वाईमेंढी.
बौद्धविहार वायलिंगी, बौद्धविहार मांडवा, शाक्यमुनी बौद्धविहार जोगलदारी. आयोजक समस्त श्रद्धावान आयोजक समस्त श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, दिग्रस शहर व तालुका.